काय तुम्हाला माहिती आहे की तांदळाची आपण मिठाई बनवू शकतो? तर चला आज मी तुम्हाला तांदळाची मिठाई कशी बनवायची त्याची रेसिपी सांगणार आहे. इथे मी हे एक वाटी तांदूळ घेतलेले होते आणि ते तांदूळ मी अर्धा तास भिजू टाकलेले होते. हे बघा, मी अर्धा तास हे तांदूळ भिजू घातलेले आहे. आपले अर्धा तास तांदूळ भिजू झालेले आहे. तर आता आपण चला बघूया की तांदळाची मिठाई कशी बनवली जाते. तर आणि आपल्याला त्यासाठी लागणार आहे तांदळाची मिठाई बनवायसाठी इथे मी पाऊण ग्लास दूध घेतलेला आहे, म्हणजे आपण 2 कप दूध घेऊन घेऊ. आणि इथे मी पाऊण वाटी दूध पावडर घेतलेला आहे, त्याला म्हणजे मिल्क पावडर म्हणतात. आणि इथे पाऊण वाटी मी घेतलेली आहे लहान साखर. इथे घेतले आहे ड्रायफ्रूट, 10 ते 12 काजू, 10 ते 12 बदाम आणि थोडीशी पिस्ता. आणि जे आपण तांदूळ घेतलेले होते, जे भिजवून घेतले होते जे तांदूळ एक वाटी आपण अर्धा तास, हे बघा याच्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून झाल्यानंतर आपल्याला हे तांदूळ थोडे जाडसर असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. एकदम जास्त बारीक नाही, अर्धवट म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त बारीक नाही, असे आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि हे जे दूध आहे हे आपल्याला एका भांड्यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. आपण हे दूध गरम करून घेऊ आणि इकडे तांदूळ आपले बारीक करून घेऊ. हे बघा, हे इथे मी असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. जास्त जाडं पण नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे दूध ठेवलेलं होतं गरम व्हायला, हे आपलं दूध गरम झालेलं आहे. तशाच प्रकारे आपण हे जे ड्रायफ्रूट घेतलेले होते काजू आणि बदाम, हे मिक्सरमधून थोडे हलकेसे असे बारीक करून घ्यायचे आहे. पिस्ता मी तसाच ठेवलेला आहे, पिस्ता बारीक करून नाही घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे काजू बदाम नसतील तर तुम्ही खोबरा किसही वापरू शकता आणि विलायची पावडरसुद्धा वापरू शकता. आता आपलं जे दूध तापलेलं होतं आपण त्याच्यामध्ये हे बारीक केलेले तांदूळ टाकून घेऊ आणि त्याला हलवत राहू. आपली गॅस आपण कमी ठेवलेली आहे, आपल्याला गॅस कमी ठेवायची आहे मंद आचेवरती, आणि आपल्याला हे मंद आचेवरतीच शिजवून घ्यायचं आहे चांगल्यापैकी. त्याला असं फिरवत राहायचं आहे, त्याच्या अशा गुठल्या नाही बनवू द्यायचे आहे. जे तांदूळ आपण टाकले होते ते त्याच्या आपल्या गुठल्या नाही झाल्या पाहिजे, म्हणून त्याला सारखं असं फिरवत राहायचं आहे. टाकताना आपल्याला ते फिरवूनच घ्यायचं आहे, फिरवत राहायचं आहे. साखर टाकून घ्यायची आहे. आता जी साखर घेतली होती आपण एक वाटी, ती साखर टाकून घेतलेली आहे. आणि तशाच प्रकारे आपल्याला दूध पावडरही टाकून घ्यायचं आहे.
आपल्याला हे सारखं फिरवून घ्यायचं आहे, कमी आचेवरती लागू नाही द्यायचं आहे खाली आणि गुठलेही नाही बनवू द्यायचे आहे. जर तुमची वाटी मोठी असेल तर तुम्हाला 1 लिटर किंवा अर्धा लिटर असं दूध तुमच्या वाटीच्या साईजच्या हिशोबाने तुम्हाला टाकावं लागेल. माझी वाटी लहान होती, मीडियम साईजची छोटी, म्हणून मला पाऊण ग्लास लागलं. जर तुम्ही जास्त बनवत असाल मोठी वाटी घेऊन तर 1 लिटर अर्धा लिटर त्या वाटीच्या साहित्याप्रमाणे तुम्हाला घ्यावं लागेल, जेणेकरून आपले जे तांदूळ आपण बारीक केलेले होते ते चांगले त्याच्यामध्ये शिजून झाले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता इथे माझे हे तांदूळ शिजून झालेले आहेत, जे बारीक केले होते आपण ते बघू शकता, हे शिजत आलेलं आहे, घट्ट पण झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे दूध पावडर घेतलेलं होतं, हे दूध पावडर टाकून घेत आहोत आणि याला चांगलं असं फिरवून घेऊ. हे बघा, इथे मी 1 चमच तूप टाकून घेते आहे. 1 चमच आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपलं जे मिश्रण आहे ते चांगल्यापैकी घट्ट आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशापैकी चांगलं घट्ट आलेलं आहे, असं घट्ट येऊ द्यायचं आहे. आणि आता आपण जे ड्रायफ्रूट बारीक केलेले होते ते टाकून घेऊ याच्यामध्ये. हे इथे ड्रायफ्रूट घेतले होते मी, हे जे बारीक केलेलं आहे ते टाकून घेते आहे. आणि आता आपली गॅस बंद करून आपण एका भांड्यामध्ये ते काढून घेऊ आणि थंड होऊ देऊया. हे इथे मी अशा पसरट प्लेटमध्ये काढून घेते. हे आपल्याला अशा पसरट प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे हे आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण याला तुम्ही जशा प्रकारे तसं तुम्ही आकार देऊ शकता. जर तुम्हाला असे लाडू करून घ्यायचे तर तुम्ही लाडू करून घ्या. मोदकच्या साशा असेल तर मोदकच्या साशामध्ये टाकून सुद्धा तुम्ही याला बनवून घेऊ शकता मोदकच्या आकाराने. अशा प्रकारे आता आपण ही मिठाई थंडी झाल्यावर तयार करणार आहोत. बघा, इथे मी याला पंख्याच्या हवामध्ये थंड करून घेतलेलं आहे आणि एका वाटीमध्ये छोट्याशा इथे मी तेल घेतलेलं आहे. हे आपल्याला थोडंसं हातावरती लावून घ्यायचं. तुम्ही तेल घ्या किंवा तूप घ्या, मी तेल घेतलेलं आहे. आणि आता याचे मी लाडू बनवून घेणार आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला कलर टाकायचा असेल फ्रूट कलर तर तुम्ही फ्रूट कलरही याच्यामध्ये टाकू शकता. आणि अशा प्रकारे मी इथे लाडू तयार करून घेत आहे. आणि आपले लाडू तयार झाले की आपली मिठाई मी तुम्हाला रेडी झालेली दाखवते. अशा प्रकारे मी लड्डू आणि अशा प्रकारे आकार देऊन असे बनवून घेतलेले आहे मिठाई. आता मी त्याच्यावरती पिस्ता लावून घेत आहे. तुम्ही पिस्ता नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता.
अशा प्रकारे आपण घरगुती पद्धतीने कमी खर्चामध्ये चांगली मिठाई बनवून घेऊ शकतो आणि चांगली लागते, तर तुम्ही नक्की बनवा आणि खाऊन बघा मित्रांनो कशी लागते तर ते, कारण मी बनवली, मुलांना आवडली. फार कमी खर्चात आणि चांगली घरगुती आपल्या बजेटनुसार बनणारी अशी ही मिठाई आहे, स्वस्त आणि मस्त, दिसायलाही छान अगदी. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवा आणि कमेंट्समध्ये कळवा आणि मला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने ही आपली मिठाई इथे तयार झालेली आहे. मी 3 प्रकारे असे आकार देऊन मिठाई तयार केलेली आहे. एक गोल, एक अशी लांबुडकी चमचम आकारासारखी आणि एक अशी थोड्या अशा प्रकारची. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की मिठाई बनवा. ही होती आजची आपली मिठाई रेसिपी, तांदळाची रेसिपी होती मिठाईची.